Jitendra Awhad.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, होर्डिंगच्या बाबतीत नागपूर उच्च न्यायालयाने अतिशय महत्त्वाची अशी काही रुल्स अँड रेग्युलेशन्स ड्राफ्ट करून दिलेले आहेत. होर्डिंग डोळ्याला कुठपत लागतं, त्याची उंची किती पाहिजे, हे जे टीव्ही आहेत त्याला परमिशनच नाही, हे जे ब्राईट कलर्स आहेत त्याच्याने ड्रायव्हर्सचे डोळे डिस्ट्रॅक्ट होतात, असं सगळं हायकोर्टाचं म्हणणं आहे. महाराष्ट्र शासन हे हायकोर्टापेक्षा मोठं आहे का? आपण परमिशन कशी देता? माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न, आपण जसे सिलिंगवरनं खाली उतरतो, आजूबाजूला होर्डिंग्ज आहेत, ते कोणाच्या जमिनीवर आहेत आणि परमिशन कोणी दिली? त्या सगळ्या जमिनी ओरिजिनल म्हाडाच्या जमिनी आहेत आणि म्हाडाने परमिशन न देता तिथे होर्डिंग उभारलेत. तुम्हाला माहिती आहे कोणी उभारलेत. आपण त्या होर्डिंगवर कारवाई करणार की नाही एवढं सांगा फक्त. काय चालू आहे? कोणी येतो होर्डिंग उभारतो, करोड रुपयाचा भ्रष्टाचार करतो, निघून जातो, बदनाम सरकार होतं. एवढ्या होर्डिंगला परमिशनच नाही तिथे आणि म्हाडाची तर एकही परमिशन नाही. मग म्हाडाची परमिशन नसताना तिथे होर्डिंग उभे राहिले कसे? माझं खास करून ऑब्जेक्शन आहे, टीव्ही लावतायत ना साहेब, याच्याने एखादा मोठा अपघात होईल. कारण का सर्व उच्च न्यायालयाने, नागपूर उच्च न्यायालयाने एका होर्डिंगच्या केसमध्ये सांगितलं की इंडियन होर्डिंग काँग्रेस नावाचं एक रुल्स अँड रेग्युलेशनची पुस्तिका आहे, त्याच्यानुसार वागा. तुमच्या डोळ्याला जर सलना म्हणजे असं अंगावर येणारे कलर्स असतील तर ते अजिबात असता कामा नये असं उच्च न्यायालयाचं मत आहे. आपण त्याची अंमलबजावणी करणार का?